घरगुती गॅस सिलेंडरचा मोठ्या प्रमाणात हॉटेल व्यवसायात आणि हातगाडीवर व्यावसायिक वापर होतो, तर वाहनांमध्ये देखील घरगुती गॅस सिलेंडर पलटीचं काम शहरासह देशभरात मोठ्या प्रमाणावर सुरू असल्याचं बघायला मिळतंय. यामुळे घरगुती गॅस सिलेंडरचे दर वाढ होत आहेत. जर या घरगुती गॅस सिलेंडरचा वापर योग्य पद्धतीने झाला तर घरगुती गॅस सिलेंडर प्रत्येकाला फक्त तीनशे रुपयांमध्ये मिळू शकेल, असा दावा ग्राहक दक्षता कल्याण फाउंडेशनचे अध्यक्ष नितीन सोलंकी यांनी पत्रकार परिषदेत केलाय. देशभरात घरगुती आणि व्यावसायिक असे दोन प्रकारचे सिलेंडर वापरासाठी उपलब्ध आहेत. घरगुती गॅस सिलेंडरचे दर हे कमी असून त्याच्यावर आकारण्यात येणारा जीएसटी कर देखील व्यावसायिक सिलेंडरपेक्षा कमी आहे. त्यामुळे व्यावसायिक सिलेंडरच्या तुलनेत घरगुती गॅस सिलेंडर स्वस्तात मिळत आहे. मात्र या घरगुती गॅस सिलेंडरचा व्यावसायिक वापर मोठ्या प्रमाणात होत असल्याने मागणी वाढली आहे. या वाढत्या मागणीमुळे घरगुती गॅस सिलेंडरचे दर दिवसेंदिवस वाढत असल्याचं बघायला मिळतंय. जर घरगुती गॅस सिलेंडर फक्त घरगुती कामासाठी वापरले गेले तर फक्त तब्बल तीनशे रुपयांमध्ये सर्व नागरिकांना उपलब्ध होईल, असा दावा सोलंकी यांनी केलाय. दरम्यान घरगुती सिलेंडरवर पाच टक्के जीएसटी कर तर व्यावसायिक सिलेंडरवर अठरा टक्के जीएसटी कर आकारणी केली जाते. परंतु व्यावसायिक ठिकाणी घरगुती गॅस सिलेंडरचा वापर होत असल्याने सरकारचे नाशिक शहरातून जीएसटीचे तब्बल पाच कोटी रुपयांहून अधिक नुकसान होतं. दरम्यान या प्रकरणी अन्न पुरवठा आणि पोलीस प्रशासन विभागाने जीएसटी अधिकाऱ्यांनी देखील लक्ष घालणे क्रमप्राप्त झाले. एखाद्या ठिकाणी घरगुती गॅस सिलेंडरचा अवैध वापर होत असल्याचं लक्षात आलं आणि त्या ठिकाणी अन्न पुरवठा विभागाने कारवाई केली तर ते फक्त गुन्हा दाखल करत असतात. अन्न पुरवठा विभागाला अवैध गॅस सिलेंडरच्या एजन्सी चालकावर कारवाईचे अधिकार नाहीत. मात्र भारत पेट्रोलियम, हिंदुस्थान पेट्रोलियम आणि इंडियन ऑइल कंपनीच्या विक्री अधिकाऱ्यांना जर एखादी एजन्सी अशा पद्धतीने घरगुती गॅस सिलेंडरचा काळाबाजार करत असल्याचं निदर्शनास आलं तर त्या एजन्सीचा परवाना रद्द करण्याचे अधिकार आहेत. परंतु ही विक्री अधिकाराचा अशा अवैध व्यवसाय पुरवठा करणाऱ्या एजन्सीला पाठीशी घालत असल्याचा आरोप सोलंकी यांनी पत्रकार परिषदेत केलाय. शहरात सुरू असलेल्या अवैध गॅस सिलेंडरच्या वापराबाबत पोलीस आणि पुरवठा विभागाला ठिकाणांसह निवेदन दिले. त्यामुळे आता नाशिक शहरात सुरू असलेल्या गॅस सिलेंडरचा अवैध व्यावसायिक व्यापार थांबवण्यात संबंधित यंत्रणेला यश मिळतंय का हे बघणं महत्त्वाचं ठरेल. पंचवटी, जुने नाशिक, शालिमार, नाशिक रोड आदी भागांमध्ये वाहनांमध्ये घरगुती गॅस सिलेंडर पलटीचा व्यवसाय सुरू आहे. तर याच परिसरात अनेक हातगाडींवर घरगुती गॅस सिलेंडरचा वापर उघड्यावर होताना दिसतोय. मात्र पोलीस प्रशासन आणि पुरवठा विभाग भूमिका घेत असल्याचा आरोप ग्राहक दक्षता कल्याण फाउंडेशनने घेतलाय. निवडणुकींच्या पार्श्वभूमीवर देशभरात घरगुती गॅस सिलेंडरचे दर कमी करण्यात आले. मात्र निवडणूक संपल्यानंतर पुन्हा एकदा घरगुती गॅस सिलेंडरचे दरवाढ होण्याची शक्यता नाकारता येत नाही. Bureau report, Saprem Marathi.